नमस्कार, आपण पाहतात माय मराठी न्यूज. लहुजी शक्ती सेनेच्या पुणे जिल्हा अध्यक्षपदी दत्तात्रय जगताप यांची फेरनियुक्ती, तर पुणे जिल्हा कोर कमिटीच्या अध्यक्षपदी विजय चंद्रभागा विठ्ठल सकट यांची नियुक्ती करण्यात आली. विजय सकट हे 2004मध्ये लहुजी शक्ती सेनेच्या शाखेच्या खजिनदारपदी कार्यरत होते. 2006मध्ये पूर्व हवेली अध्यक्षपदाची जबाबदारी त्यांच्याकडे देण्यात आली होती. त्या पदालाही त्यांनी उत्तम प्रकारे न्याय देऊन चांगल्या पद्धतीनं काम केलं. हवेलीतील प्रत्येक गावात जाऊन त्यांनी या संघटनेची आणि लोकांच्या अडीअडचणीला उपयोगी पडण्याचं काम केलं. त्याचबरोबर 2017ला हवेली तालुका अध्यक्षपदाची जबाबदारी त्यांच्याकडे देण्यात आली. समाजावर होणाऱ्या अन्याय अत्याचाराला प्रखरपणे वाचा फोडण्याचं काम करत त्यांनी अनेक आंदोलने देखील केली. समाजातील व गावातील सर्व लोकांच्या समस्येसाठी त्यांनी आंदोलन करून त्या लोकांच्या समस्या सोडवण्याचं काम केलं. 2021मध्ये पुणे जिल्ह्याचे उपाध्यक्षपद विजय भाऊ यांना देण्यात आले. या पदाला योग्य न्याय त्यांनी दिला असल्याकारणाने समाजासाठी कसलाही संघर्ष करण्याची तयारी त्यांची असल्याने या देहवेड्या व समाजवेड्या माणसाला आज लहुजी शक्ती सेनेचे सरसेनापती माननीय विष्णुभाऊ कसबे साहेब यांच्या हस्ते व प्रदेशाध्यक्ष माननीय कैलासदादा खंदारे, प्रदेश युवक अध्यक्ष सचिनभाऊ क्षीरसागर, राज्य उपाध्यक्ष अमोल चव्हाण, राज्य संपर्क प्रमुख नितीन वायदंडे, प्रदेश अध्यक्ष विद्यार्थी आघाडी ॲडव्होकेट हेमंतभाऊ खंदारे, राज्य सोशल मीडिया अध्यक्ष नितीन दोडके यांच्या उपस्थितीत पुणे जिल्हा कोर कमिटी जिल्हाध्यक्षपदाची जबाबदारी विजयभाऊ सकट यांना देण्यात आली. त्याचवेळेस माध्यमांशी बोलताना त्यांनी सांगितलं की सर्वसामान्य जनतेला न्याय मिळवून देण्यासाठी, त्यांच्या न्याय्य हक्कासाठी आपण लढा उभारणार आहोत. माय मराठी न्यूजसाठी शामराव जगताप, जेजुरी.